नमस्कार, माझे नाव तन्वी शिवाजी डामरे. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. माझ्या विषयाचे नाव आहे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणारे राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाचे परंपरा जिजाबाईंच्या ठाई होत्या. रयतेवर होणारे अन्याय अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्य तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याचे पराक्रमाचे कथा सांगून घडविले. जिजाऊंच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निराशे उभारले. जिजाऊंनी दिलेले संस्कार व शिक्षणामुळे घ घ जगले, धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातली माय यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. स्त्रियांच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतः तलवार हाती घेतली. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये शिक्षण दिले होते. जिजाऊ जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊंनी पाहिले हिंदवी स्वराज्य तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाऊंनी आपल्या कर्तव्याचे आसमान स सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निधन झाले. पण त्यांनी लोकांच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जगलेले स्वाभिमान आजही कायम आहे. तुमच्या शौर्याच्या गाथा इतिहासाच्या मानोमानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राच्या स्वराज्याची जननी. धन्यवाद.